Rupali Patil यांनी गुंड पाठवून मारहाण करायला लावल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. रक्तबंबाळ महिलेनं राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांच्यावर गंभीर स्वरूपाचा आरोप केलाय. मारहाणीनंतर महिला रक्तबंबाळ झाली आहे. व्हिडिओ दाखवण्यासारखा नाहीये अशी परिस्थिती आहे. रुपाली ठोंबरे पाटलांविरोधात पोस्ट केल्यानं मारहाण केल्याचा त्यांनी आरोप केलाय. मारहाण झालेल्या Madhavi Khandalkar यांनी गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे. तर रक्तबंबाळ झालेला आहे आणि त्यांचा आरोप आहे की राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरेंनी त्यांना मारहाण केली.
मावशी, मैत्रीण कोण मला माहिती नाही आणि तिचा भाऊ, तिचे सगळेजण, रुपाली पाटील आणि तिची बहीण, मावशी, मैत्रीण कोण मला माहिती नाही आणि तिचा भाऊ, तिचे सगळेजण इथे मला मारहाण करतायत. माझ्या घरात घुसून त्यांनी मला मारहाण केलेली आहे. केवळ मी काल एक पोस्ट आणि माझं वैयक्तिक मत एक लोकशाही म्हणून मान्य केलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा व्हिडिओ सगळीकडे शेअर केला. रुपाली पाटीलनी केलेलं आहे हे सगळं. माझी अवस्था रुपाली पाटील हिने केलेली आहे आणि तिची बहीण प्रिया पाटील, तिने त्या कुत्रीला बरोबर पाठवून हे सगळं कारस्थान केलेलं आहे. तुम्ही याची दखल घ्या. रुपाली पाटील आणि तिची बहीण, मावशी, मैत्रीण कोण मला माहिती नाही आणि तिचा भाऊ, तिचे सगळेजण इथे मला मारहाण करतायत. माझ्या घरात घुसून त्यांनी मला मारहाण केलेली आहे. केवळ मी काल एक पोस्ट आणि माझं वैयक्तिक मत एक लोकशाही म्हणून मान्य केलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा व्हिडिओ सगळीकडे शेअर केला. रुपाली पाटीलनी केलेलं आहे हे सगळं. माझी अवस्था रुपाली पाटील हिने केलेली आहे आणि तिची बहीण प्रिया पाटील, तिने त्या कुत्रीला बरोबर पाठवून हे सगळं कारस्थान केलेलं आहे. तुम्ही याची दखल घ्या. रुपाली पाटील आणि तिची बहीण, मावशी, मैत्रीण कोण मला माहिती नाही आणि तिचा भाऊ, तिचे सगळेजण इथे मला मारहाण करतायत. माझ्या घरात घुसून त्यांनी मला मारहाण केलेली आहे. केवळ मी काल एक पोस्ट आणि माझं वैयक्तिक मत एक लोकशाही म्हणून मान्य केलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा व्हिडिओ सगळीकडे शेअर केला. रुपाली पाटीलनी केलेला
तर राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय, मात्र अजून तरी त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाहीये. या संदर्भात मी बीडमधून पुण्यात येत आहे असं रुपाली ठोंबरेंनी सांगितलंय. कदाचित माझ्या आत्म्याने मारहाण केली असेल असंही रुपाली ठोंबरे पाटील यांची प्रतिक्रिया आलेली आहे. मारहाणीच्या आरोपांवर रुपाली ठोंबरे यांनी हे स्पष्टीकरण दिलंय, मात्र सध्या या सगळ्या प्रकारासंदर्भात त्यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाहीये. ABP Majha या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय.
रुपाली पाटीलनी केलेलं आहे हे सगळं. माझी अवस्था रुपाली पाटील हिने केलेली आहे आणि तिची बहीण प्रिया पाटील.
मी तर बीडमध्ये आहे. बीडमधनं मी आता पुण्याला येतेय. मग बहुतेक माझ्या आत्म्याने तिला तिथे येऊन बदललं असेल. आणि राहिला की कुणी घरातल्यांनी मारले, का मारलेलं आहे, काय वाद झालेला आहे, हा मी कुठलाही तपशील माझ्याकडे आता नाहीये. त्या एवढंच कळलंय की दोन्ही पार्ट्या पोलीस स्टेशनला आहेत आणि त्या दोघं दोघंही वाटतं एकमेकांच्या विरोधात तक्रार देत आहेत. आता काय तक्रार देत आहेत, कशासाठी काय झालेलं आहे याची मी निश्चित माहिती घेऊन सांगेल. परंतु सगळ्या माध्यमांना, संपूर्ण महाराष्ट्राला, मला माध्यमांना उलट मी म्हणलं अरे तुम्हीच आज बातम्या लावल्यात आणि तुमच्याच बातम्या तुम्ही जर बघत पाहिल्या नसतील आणि मला म्हणताय की ताई तुम्ही कुठं आहात, तर मी बीडमधनं आत्ताशी पुण्याला यायला निघालेली आहे आणि तिथं काय कुणाचा वाद झालेला आहे, कोण रणधीर आहेत का कोण खंडाळकर आहेत का कोण माझ्या घरचे आहेत, तो काय वाद झालाय काय नाहीये त्यांचा तो त्याची माहिती घेऊन मी पुढे त्याची माहिती घेईल. आणि मग जर तसा काय वाद झाला असेल तर ज्यांनी काय वाद केले त्या दोघा दोन्ही पार्टीला पोलीस स्टेशनमध्ये ते आहेत आणि ते एकमेकांबद्दल तक्रारी देत आहेत एवढंच मला कळलेलं आहे. पण सदर खुलासा याच्यासाठी की मी बीडमध्ये आहे, कोणीही लाईव्ह करेल.
तर रुपाली ठोंबरेंनी हा व्हिडिओ जारी करून या संदर्भात स्पष्टीकरण दिलंय. मात्र आम्ही जेव्हा त्यांच्याशी संपर्क करण्याचा, त्यांना फोनद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते फोन उचलत नाहीये. त्यामुळे या संदर्भात अधिकची माहिती कळू शकलेली नाहीये. मात्र रुपाली ठोंबरेंचं हे स्पष्टीकरण मात्र समोर आलेलं आहे. आता हे नेमकं काय घडलेलं आहे या संदर्भात त्यांच्याकडून अधिकच्या माहितीची प्रतीक्षा असणार आहे.